Samruddhi Mahamarg च्या दुसरबीड इंटरचेंजवर कार चालकाने दहशत माजवली. टोल नाक्यावर विरुद्ध दिशेने कार जाऊ न दिल्यानं चालकानं महिला कर्मचाऱ्यांची हुज्जत घालत मॅनेजरला मारहाण देखील केली. दरम्यान कार चालकानं आपल्या जवळची बंदूक लोड करत मॅनेजरच्या मागे पळत गेला. हा संपूर्ण धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही मध्ये चित्रित झाला. मात्र पोलिसांनी वेळीच या कार चालकाला ताब्यात घेतलं आणि गुन्हा दाखल केला. Samruddhi Mahamarg च्या दुसरबीड इंटरचेंजवर एका कार चालकाने दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. टोल नाक्यावर विरुद्ध दिशेने कार जाऊ न दिल्यानं चालकाने महिला कर्मचाऱ्यांची हुज्जत घालत मॅनेजरला मारहाण देखील केली. इतकंच नाही तर आपल्या जवळची बंदूक लोड करत मॅनेजरच्या मागे हा कार चालक पळत गेला. हा सगळा धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही मध्ये चित्रित झाला. मात्र पोलिसांनी वेळीच या कार चालकाला ताब्यात घेतलं आणि गुन्हा दाखल केला.
Zee 24 taas.